नमस्कार. उद्या रविवार, उद्या माघी पौर्णिमा. दिवसभरात कधीही तुम्हाला अत्यंत प्रभावी एका लवंगाचा हा उपाय करायचा आहे. सर्व संकट दोष दूर होतील, कामे मार्गी लागतील आणि इच्छापूर्ती देखील होणार आहे. तर लवंगांचा हा उपाय तुम्हाला कसा करायचा आहे, दिवसभरात कोणत्या वेळेत करायचा आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्येच बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका किंवा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः हा मंत्र देखील तुम्ही लिहू शकता. कोणताही त्रास असो, आजारपण असो, हे पूर्णतः नष्ट करण्यासाठी उपाय करायचा आहे. पूर्ण नकारात्मकता, सर्व दोष, शत्रू त्रास, अनेक त्रास जे अनेक संकटे तुमच्या आयुष्यामध्ये आहेत ते पूर्णतः नष्ट होतील आणि तुमचे प्रगतीचे मार्ग हे मोकळे होणार आहेत. कारण पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे, भगवान विष्णूंना देखील समर्पित आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी जी काही पूजा, सेवा, उपासना, मंत्र जप कराल निश्चितच त्याचे तुम्हाला जास्तीत जास्त फळ प्राप्त होणार आहे. जे शक्य होईल ते तुम्हाला गरीब गरजू व्यक्तींना दान हे करायचेच आहे. शास्त्रानुसार जेव्हा पौर्णिमा तिथी प्रदोष काळात येते तेव्हा त्या दिवशी पौर्णिमेचं व्रत केले जाते. त्यामुळे एक फेब्रुवारी रोजी माघ पौर्णिमेचं व्रत, स्नान आणि दानाचं पुण्य प्राप्त केले जाईल. विशेष म्हणजे या दिवशी रविवार आहे आणि पुष्य नक्षत्र असल्यामुळे रवी पुष्य योग हा योग शुभ संयोग जुळून आलेला आहे. म्हणून तुम्हाला या दिवशी महत्त्वाचे काही उपाय आवर्जून करायचे आहेत. त्याचे फळ हे लवकरात लवकर मिळत असते आणि उपाय तुम्ही मनोभावे जर केले तर निश्चितच त्याचे फळ प्राप्त होते. या दिवशी काही चुका आवर्जून टाळाव्यात. पौर्णिमेला चुकूनही तामसिक पदार्थाचे भोजन करू नये. त्यासोबतच या दिवशी पौर्णिमेला मन शांत ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या दिवशी कोणाशी भांडण किंवा गैरवर्तन केल्याने पूजेचे फायदे मिळत नाही. त्यामुळे आवर्जून तुम्हाला या दिवशी शांतता राखायची आहे. घरामध्ये आनंदी वातावरण असायला हवे. चुकूनही तुळशीची पाने तोडू नयेत. असे केल्यास श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी हे क्रोधित होत असतात. यामुळे या दिवशी तुळशी मातेची पूजा केली जाते. तर आवर्जून आज तुळशी मातेची पूजा करावी. म्हणून भगवान विष्णू आणि भगवान शिव यांच्या नावाने एक दिवा आवर्जून लावावा. त्याने नकारात्मकता पूर्णतः दूर होते. कोणालाही तुमच्या दारातून रिकाम्या हाताने पाठवू नका किंवा गरिबांचा अपमान देखील करू नका. असे केल्याने शिव, विष्णू आणि देवी लक्ष्मी हे क्रोधित होत असतात. त्यामुळे तुम्ही चुकूनही कोणाचा अपमान करू नका. तर हे असे अत्यंत साधे सोपे नियम तुम्हाला आजच्या दिवशी आवर्जून पाळायचे आहे आणि त्यासोबतच लवंगांचा हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत काही ना काही वादविवाद होत असतील, भांडणे होत असतील किंवा नजरबाधा झालेली असेल, तुम्हाला असो किंवा तुमच्या संपूर्ण घरालाच असो, यामुळे कोणतेही कामं मार्गी लागत नाही किंवा आपण कधी कधी कुठेतरी बाहेर जात असतो, तिथली जागा चांगली नसते, इडापिडा आपल्या घरामध्ये आपल्यासोबत येत असते, तर अशी नकारात्मकता देखील दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आणि लवंगा ह्या दारिद्र्यनाशक आहेत, त्यामुळे तुमच्या घरातील दरिद्रता देखील पूर्णतः नष्ट होणार आहे. म्हणूनच लवंगांचा उपाय करायचा आहे.
तुमचे कामे मार्गी लागत नसतील त्यामुळे देखील हा उपाय करा. तुमची इच्छापूर्ती देखील होणार आहे आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद मिळणार आहेत. या दिवशी भगवान शंकराची भक्ती आणि पूजा करून भक्त जीवनातील सर्व अडचणी, संकटे, अंधकार यापासून दूर होत असतात आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. याला देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे तुम्ही या सर्व गोष्टी आज करायच्याच आहे आणि हा उपाय करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही काही उपाय केले तर ते शंभर टक्के फलित ठरतात असे ज्योतिषशास्त्रात सांगितले गेलेले आहे. पौर्णिमा हा सर्व देवी देवतांसाठी दिवस अत्यंत महत्त्वाचा होता, म्हणून या दिवशी सर्व देवी देवता पृथ्वीवर येत असतात आणि सकारात्मक लहरी या जास्त प्रमाणामध्ये सक्रिय पृथ्वीवर असतात. म्हणून तुम्हाला आज हा उपाय आवर्जून करायचाच आहे. तर हा उपाय तुम्हाला कोणत्या वेळेत करायचा आहे तर सकाळी, दुपारी, संध्याकाळी कोणत्याही वेळेत तुम्ही हा उपाय करू शकता. दिवसभरात कधीही जेव्हा तुम्हाला शक्य मिळेल तेव्हा करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला पाच अखंड फुलांच्या लवंगा लागणार आहेत. लवंगा ह्या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, अखंड घ्यायच्या आहेत, त्याला फूल असलेल्या. लवंगासोबतच तुम्हाला पाच कमळगट्ट्याचे बीज घ्यायचे आहेत. हे तुम्हाला कुठेही जिथे पूजा साहित्य मिळते तिथे मिळेल, नक्की घेऊन या किंवा तुमच्या घरामध्ये असतील तर ते देखील वापरू शकता. या दोन्ही वस्तू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. देवघरासमोर आसन टाकून बसायचे आहे. सर्वप्रथम देवघरातील दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही कोणत्याही वेळेला हा उपाय करा, पण त्यावेळेला तुम्हाला दिवा हा प्रज्वलित करायचाच आहे. त्यानंतर तुम्हाला ओम नमो महालक्ष्मी नमः या मंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील कमीत कमी एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील तुम्हाला एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. आणि एकशे आठ वेळेला जप करणे शक्यच नसेल तर तुम्हाला एकवीस एकवीस वेळेला हा जप करायचा आहे. मनोभावे करा. यामुळे तुम्हाला साक्षात भगवान विष्णू, शिवशंकर, महालक्ष्मी यांचे आशीर्वाद प्राप्त होतील आणि तुमच्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीची कधीही कमतरता पडणार नाही. अखंड सुख, सौभाग्य, संपत्ती लाभत राहणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची जी काही मनोकामना आहे, जे काही अडलेली कामे आहेत त्यासाठी तुम्ही उपाय करत असाल तर ते तुम्हाला देवासमोर बोलायचे आहे, मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुम ह्या वस्तू कुठं अर्पण करायच्या आहेत तर ज्या ठिकाणी तुमची म्हणजे जी काही इच्छा आहे, तुम्हाला घर घ्यायचं आहे किंवा एखादी जमीन, शेत घ्यायचं आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या लवंगा आणि हे जे कमळगट्ट्याचे बीज आहे ते हातामध्ये घेऊन तिथे जायचे आहे आणि तिथे अर्पण करायचे आहे. कुंदकेश्वराय नमः महादेवाच्या या मंत्राचा जप करून तुम्हाला तिथे अर्पण करायचे आहे. कुठलीही जागा असो, जमीन असो किंवा शेती असो किंवा अजून घर खरेदी करायचे असो, तिथे तुम्हाला नेऊन या वस्तू अर्पण करायच्या आहेत. तुम्हाला नक्की हा उपाय करायचा आहे. यामुळे तुमचे अडलेले कामे मार्गी लागतील. कोणत्याही समस्या असो किंवा तुमचे ते काम होत नसेल तर तुम्हाला ज्या ठिकाणी जे काम होत नाही तिथे तुम्हाला ह्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. तुमच्या घराबाबतीत काही समस्या असतील तर तुम्ही तिथे देखील अर्पण करू शकता. जर मुलांच्या बाबतीत असेल तर मुलांच्या स्कूल बॅगमध्ये देखील तुम्हाला या वस्तू ठेवायच्या आहेत. कुंदकेश्वराय नमः हा महादेवाच्या मंत्राचा जप करून, म्हणजे अकरा वेळेला करा किंवा एकदा करा, तुम्हाला हे नाव घेऊन अर्पण करायचे आहेत. हा उपाय नक्की करा. दरिद्रनाशक हा लवंगा असतात. लवंगा अर्पण केल्याने साक्षात माता लक्ष्मीचा देखील तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्यासाठी तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे. माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतात आणि सर्वत्र ठिकाणी या म्हणजे आरोग्याविषयी देखील औषधी गुणधर्म देखील चांगले आहेत. त्यासोबतच धार्मिक देखील अत्यंत महत्त्व आहे या लवंगांना. त्यामुळे तुम्हाला लवंगांचा अजून एक उपाय करायचा आहे. तर तुम्हाला आवर्जून आजच्या दिवशी पाच लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या माता लक्ष्मीच्या चरणी तुमची जी काही इच्छा आहे ती मागून तिथे अर्पण करायच्या आहेत. याने देखील तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. त्यासोबतच विड्याचे पान घ्यायचे आहे. विड्याच्या पानाला थोडासा मध लावायचा आहे आणि हे पान देखील तुम्हाला लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचे आहे. तुमची इच्छा मनोमन बोलायची आहे, त्यानंतर अर्पण करायचे आहे. या दिवशी तुम्ही कमलात्मक मंत्राचा जप केला तरी उत्तम ठरेल. तर तो मंत्र म्हणून देखील तुम्ही हे पान अर्पण करू शकता. तुमची लवकरात लवकर इच्छा पूर्ण होईल. त्यानंतर तुम्हाला एक पांढरे फूल आणि बेलपत्र घ्यायचे आहे आणि शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. यामुळे तुमचे कोणतेही अडलेली कामे देखील मार्गी लागतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. परंतु हे फूल आणि बेलाचे पान अर्पण करताना त्याला थोडासा मध लावायचा आहे व त्यानंतर अर्पण करायचे आहे. हा देखील उपाय अत्यंत प्रभावी आहे, नक्की करा. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या, सर्व अडचणी दूर होतील. घराला लागलेले दोष, नजरबाधा पूर्णतः नष्ट होईल आणि लवंगाच्या या उपायाने दरिद्रता देखील नष्ट होणार आहे. तुमचे कामे देखील मार्गी लागणार आहे. तर नक्की हा उपाय करा, खूप प्रभावी आहे. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.